विनापरवाना अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्यावर कामठी तालुका प्रशासनाने कंबर कसली असून तहसीलदार गणेश जगदाळे यांनी विनापरवाना रेतीचे चार मोठे टिप्पर पकडून अकरा लाख नव्वद हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. तहसीलदार गणेश जगदाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, विभागीय महसूल अधिकारी सचिन गोसावी यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. तहसीलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर तालुक्यातील वेगवेगळ्या मार्गावर कारवाई करण्यात आली. सदर रेती भंडारा येथून वैनगंगा नदीपात्रातून अवैधरित्या आणल्या जात होती. पकडण्यात आलेल्या चारही ट्रक मालकांविरोधात दंडात्मक कारवाई करून अकरा लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. अवैधरित्या रेती चोरी करणाऱ्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केल्यामुळे अनेक रेती चोरट्यांचे धाबे दणाणले आहे.
माननीय जिल्हाधिकारी नागपूर आणि माननीय उपविभागीय अधिकारी मौदा यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कामटू ता कामठी तालुक्यामध्ये सर्रासपणे वाळू वाहतूक केली जात आहे. बाहेरच्या जिल्ह्यामधून छुप्या मार्गाने वाळू वाहतूक कामठीमधून नागपूरला जात आहे अशी माहिती मिळालेली होती. त्यानुसार आम्ही वेगवेगळी पथके तयार केलेली आहेत. त्यामध्ये नायब तहसीलदार, तलाठी व मंडळ अधिकारी यांचा समावेश आहे. सदर पथके दिवसा तसेच रात्री अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी फिरत असतात. मागील दोन दिवसात आम्ही चार हायवा पकड पकडलेले आहेत. त्यामध्ये काही हायवामध्ये अवैधरित्या जे वाहतूक परवाना नसताना विवा रेतीची वाहतूक केली जात होती. तसेच काहीमध्ये वाहतूक परवान्यापेक्षा जे काही मंजूर परिमाण आहे त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे ओव्हरलोड गाड्यासुद्धा आम्हाला मिळालेल्या आहेत. अशा गाड्या आम्ही काही तहसीलला आहेत आणि काही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ठेवलेल्या आहेत. अशा चार गाड्या मिळून आम्हाला तीस ब्रास अवैध रेती आढळून आलेली आहे आणि चार गाड्या आम्ही सीज करून ठेवलेल्या आहेत. त्यावर अंदाजे एकूण बारा लाखाची दंडात्मक कारवाई आम्ही प्रस्तावित केलेली आहे. सदर सदर प्रकरणे माननीय उपविभागीय अधिकारी महोदय यांच्याकडे प्रस्तावित केलेली आहेत.